तू आहे ना चांगला सरड्यासारखा रंग बदलायला शिकलायस. ती तुझ्याशी बोलत नव्हती तर मला सांगायचा, तिला माझ्या संगती बोलायला सांग म्हणून. अरे माझ्याशिवाय तुमचं पान सुद्धा हलत नव्हतं आणि काल तू
ए, आमच्या दोघांचं प्रेम आहे ना, मग आम्ही ठरवू ना मिठीत यायचं का एकमेकांना भेटायचं. तू सांगणारा कोण रे जागीरदार?
मैत्री बरोबर आहे ना माझा विश्वास पण तोडलाय. अरे काल तू वाढदिवसाचा ढोंग करून तिला कॅफेमध्ये घेऊन गेलास. अरे तुझा प्रत्येक वाढदिवस माझ्याशिवाय होत नव्हता हे तू विसरलायस आणि मला एकटं पाडलेस.
अरे तू तिला एका हाताने माझ्या जवळ आणत होता आणि दुसऱ्या हाताने लांब करीत होता. असली मैत्री काय कामाची रे?
म्हणजे तुला जे काही बोलायचंय ना ते स्पष्ट सांग.
अरे तुला मी स्नेहाजवळ माझं प्रेम व्यक्त करायला पाठवत होतो, पण तू तर तुझंच मन तिला द्यायला लागला होता.
अरे भावा, तू जसं समजतोयस ना तसं काहीच नाहीये. तुझ्या प्रेमाची किरण आहेत ना डायरेक्ट तिच्यापर्यंत पोहोचतात. आणि तसंही पण सूर्याच्या आड कधी आभाळ आलं ना सूर्याची किरण लपत नाही.
सूर्याला कधी कधी ग्रहण लागलं ना दिवसाचा बी काळोख होतोय. आणि तसंही बी आमच्या प्रेमाआड मी घरच्यांना येऊन नाही दिलं तर तुला येऊन देईन का रे?
दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी आणून स्वतः पाणी ढोशीत बसलाय का?
अरे माझं फुल पाखरू, काय झालं? कोण काय बोललं?
तू काल रवीला कॅफेला बोलवलंच नाही आणि आज तू त्याच्याशी भांडण करून आलायस का?
त्याला कॅफेला बोलावलं नाही म्हणून राग आलाय का त्याच्याशी मैत्री तोडली म्हणून?
अरे तो तुझा जिवलग मित्र आहे ना? हा,
माझा कमी, तुझा जीवलग मित्र जास्त वाटायला लागलाय.
तू काय बोलतो योगेश, तुला कळतं का?
ए तू गप आणि जा इथून. माझं खत टाकून झालं का मी येतो, मग आपण बोलू. हा.
देवाला कौल लावताना लोक जशी हात जोडून उभी राहतात ना, तसा तो तुझ्यासाठी माझ्या पुढे हात जोडून उभा होता.
मी तुझ्या समोर हात जोडून नवस मागतोय. योगेशचं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे. एखादा जर विहिरीत बुडायला लागला ना स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तो त्याला वाचवल. दुसऱ्यांसाठी ना स्वतःच्या जीवाकडे पण बघत नाही. तो तुझ्यासाठी तर आहे ना ठाव नसलेल्या विहिरीचा ठाव घ्यायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही. त्याचं प्रेम नको डावलूस.
अरे पण रवी एकदम असा गळाला लागला ना की भुकेसाठी त्याला तव्यावरच रगडलं जातं.
म्हणून मला या प्रेमापासून लांबच ठेव रे.
भूक प्रत्येकाला असते ग, तशी त्याला पण आहे. पण त्याला फक्त तुझ्या दोन प्रेमळ शब्दांची त्याला कधीच व्यक्त होता येणार नाही. म्हणूनच त्याचं प्रेम कोणाला समजत नाही. मला आई वडील नाही ग, पण त्याची जाणीव त्यांनी मला कधीच होऊन दिली नाही. मी त्याच्यासाठी सुदामा आहे आणि तो माझ्यासाठी कृष्ण आहे. त्या कृष्णाची राधा तू आहेस.
मी तुला कृष्ण आणि स्वतःला राधा समजत होते, पण जोपर्यंत तुला आमच्या मैत्रीतलं प्रेम कळत नाही ना, तोपर्यंत आपल्यातलं पण प्रेम कळणार नाही. अरे त्या रवीसोबत माझं काही असतं तर तुझा हात हातात घेऊन त्याच्यासमोर हिंडले असतं का मी? हा
माझं चुकलंच नाही. मला नेहमी भीती वाटायची की माझं प्रेम माझ्यापासून कोणीतरी चोरून नेईल आणि मी त्याच्यावरच संशय घेतला.
योगेश, अरे तुला कळायला पाहिजे होतं, 4 दिवसाच्या प्रेमासाठी तुला सर्वस्व समजणारा त्या मित्राला तू लांब केलं, त्याला एकटेपणाची जाणीव तू करून दिली. याला खरं प्रेम नाही म्हणत रे. खरं प्रेम ते असतं ज्याच्यामध्ये कधीच एकटेपणाची जाणीव होत नाही. चुकलं तुझं. बरं जाऊ दे, चल आणि त्याची माफी माग. चल.
पूजा काय ग, कुठं चाललीस? आणि आज लयच लवकर दर्शन झाले आमच्या देवीचं.
माझे पतिदेव, आज मी माझ्या लास्ट इयरचा फॉर्म भरायला चालले.
आत्ताच आली ना, थांब की 10-15 मिनिटं, जाशील ना बोलून.
असं आज कोणता बहाणा आहे मला थांबून ठेवायचा?
तसं पण तुझ्याशिवाय मला एक मिनिटं सुद्धा करमत नाही. काय करणार, लग्नमध्ये येतं ना, नाही तर तुला डायरेक्ट उचलून घेऊन गेलो असतो आमच्या घरी.
हावरटा.
ए असं काय करती, कोणतरी बघ ना आपल्याला.
बघून दे की मग, मी काय घाबरते का कुणाला?
तू अशी वागते ना म्हणूनच माझं प्रेम लय उतू जातं, म्हणून तुला असं मिठीत घेऊशी वाटतं.
बरं झालं, चल मी जाते आता.
ते बघ आत्ताच आली ना, लगेच चाललीस.
फॉर्म भरायचा आहे मला.
दे की इकडं, मी भरतो.
तू आत्ताच दूध घालून आलाय ना, मग आता तुला कंटाळा नाही आलाय?
दे, मी भरतो माझ्या बायकोचा फॉर्म.
अरे वा, माझी बायको तर लईच हुशार होती. 93? तू तर मला बोलली होती 96ची, आणि आपल्या दोघांचं वय एकच आहे. तू तर माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी, म्हणजे तू माझ्याशी खोटं बोललीस.
नाही नाही नाही, मी आता तुला ते सांगायला आलते.
कधी सांगणार होती तू? मी बोलले हो?
नाही, मी तेच सांगायला तुला आलते. ऐक ना माझं. अरे मी तुला जन्मतारीखच सांगते, ऐक ना. मला खरंच तुला जन्मतारीख सांगायची होती.
पूजा, अगं काय झालं, इथं अशी का बसलीये? आणि तुला फॉर्म भरायला जायचं होतं ना?
नाही गेले मी फॉर्म भरायला.
का? आणि असं तोंड पाडून काय बसलीयस?
अगं रवीने माझी जन्मतारीख बघितली आणि रागाने निघून गेला तो.
अगं मग तू त्याला सगळं खरं खरं सांगायचं ना.
अगं माझं ऐकणं इतकं त्याचा माझ्यावर विश्वासच नव्हता. त्याला हे कळालं मी मोठी आहे, तो डायरेक्ट मला सोडून निघून गेला.
जाऊ दे, मी त्याच्याशी बोलून येते. हां.
नको जाऊस तू, मी मोठी आहे हे त्याला कळालं एक सेकंदात तो मला सोडून गेला ग. आज मी त्याच्यावर इतकं जीवापाड प्रेम केलं, त्याला माझ्या प्रेमाची काहीच कदर नाही कळाली. आणि अशा मुलाला काय समजवणार आहेस तू? नको जाऊस तू, चल मी जाते.
वा, तू तर मजेत आहे की. तुला तर काही फरक बी नाही पडला. आणि ती बिचारी, तिने तर शेवटच्या वर्षाचा फॉर्म पण नाही भरला. तुम्ही सगळे एकाच माळेचे मनी रे.
अय, तू नको मला शहाणपणा शिकू. तू किती शाजूक आहे ना मला चांगलंच माहिती.
तुमच्यासारखे मुलं भेटतात ना आम्हाला, प्रेमाचं लालच दाखवून धोका देणारी.
धोका? धोका मी नाही, तिने दिलाय. जाऊन विचार तिला.
हा का? वयाने मोठी आहे एवढं समजल्यावर तुझं प्रेम लगेच संपलं ना?
स्नेहा, तुला चांगलंच माहिती आपला समाज आणि माझ्या घरचे कसे आहेत ते. माझ्यापेक्षा वयाने ती मोठी आहे म्हटलं माझं लग्न नाही लावून देणार तिच्याबरोबर, आणि तिला घरात घेणार सुद्धा नाही.
हो का? प्रेम करताना तू घरच्यांना विचारूनच केलं होतंस नाही का? की तिचं वय बघून केलं होतंस? आतापर्यंत तुला तिच्यात काही दोष नाही आढळला आणि आता मुद्दामून दोष काढतोयस का? काय रे?
काय पण बोलू नकोस स्नेहा, मला चांगलंच माहिती आपण गावात राहतोय, शहरात नाही. त्यामुळे माझ्या घरचे तिला सहजासहजी स्वीकारणार नाहीये.
अरे आत्ता नाही स्वीकारतील, पर कधी ना कधी तर स्वीकारतील ना. तू तर प्रयत्न न करताच सोडून निघून गेलास. बरोबर आहे, आता एवढे दिवस झाले ना, तुझं मन भरलं असेल.
जाऊ दे, 8 दिवस झाले तिची तीच धावपळ चालली होती, पण तू तिचं काही न ऐकता तसाच निघून गेलास. एवढं कच्चं होतं तुझं प्रेम.
कसली धावपळ?
कसली धावपळ? अरे तिच्या कागदपत्रांवर तिची चुकीची जन्मतारीख आली आहे. ती जन्मतारीख तिला बदलून घ्यायची होती, त्यासाठी 8 दिवस झाले बिचारी धावपळ करत होती.
काय चुकीची जन्मतारीख?
जाऊ दे, ती तर मला म्हणत होती ज्याचं प्रेम एका सेकंदात संपू शकतं त्याला समजावायला जायची काहीच गरज नाहीये. पण मीच आले स्वतः, तुझा खूप राग आला होता म्हणून. जाते मी.
थांब. वयाच्या मोठेपणापेक्षा विचारांचा मोठेपणा जास्त असतो, हेच मी विसरलो होतं. मला माफ कर.
रवी, माझी माफी नको मागू रे, जाऊन पूजाची माफी मागा ती.
काय रे योगेश, तुझं अजून आवरलं नाही का?
अरे दूध घालायला गेलो होतो. का, काय झालं?
अरे आज आपल्या प्राथमिक शाळेत आपले जुने मित्र भेटणार आहेत. मी तुला कालच सांगितलं होतं ना.
मी पण तुला कालच सांगितलंय ना मला नाही यायचं म्हणून.
नाकाशिवाय चेहऱ्याला देखणेपणा येत नाही. तू आपल्या वर्गातला नाक होतास. तू आपल्या जुन्या मित्रांसाठी एक दिवस नाही देऊ शकत?
कोणते जुने मित्र ज्यांनी कधी माझ्या खांद्यावर हात ठेवला नाही. अरे मी हुशार होतो म्हणून आयुष्यभर ते माझ्यावर जळत राहिले. मी एकटा बेंचवर बसायचो, ती रिकामी जागा तू भरून काढली. आणि तसाही तू आता माझ्या आयुष्यात कायमच आहे ना, मला काय कोणाला भेटायची गरज आहे. आणि बघ, एकच गोष्ट 50 वेळा सांगून माझं डोकं खाऊ नको.
तुला मागचं काहीच आठवत नाही का? का तुझं मन दगडासारखं करून ठेवलंय? अरे बाकीच्यांसाठी नाही, पण स्नेहासाठी तरी येशील ना?
स्नेहा?
होय, स्नेहा येणार आहे म्हणून तुला म्हणतोय चल.
तू दुखावरच्या खपल्या काढायचं काम करू नको. जर स्नेहा येणार असेल ना, तू माझ्या पाया जरी पडला तरी मी नाही येणार.
बघ, एकदा विचार करून बघ. तिचं जसं लग्न झाले तेव्हापासून तिची आणि तुझी गाठ नाहीये. तिची भेट होईल म्हणून तुला म्हणतोय चल.
तुला जायचंय ना, तू जा.
अरे पण
काय ग स्नेहा, लग्न झाल्यापासून तुझी तब्येत फारच सुधारली.
अगं मन खुश असलं ना की तब्येत पण चांगली होते आणि घरातले सगळे चांगले असते ना की मन खुश राहत.
हम्म हम्म
तुझं लग्न झाल्यावर तुला कळेल.
हम्म माझं तुझ्या घरच्यांसारखं नाहीये बाई, काही घाई गडबड. माझं अजून आरामात 2 वर्ष आहेत माझ्या लग्नाला.
<laughs> बर.
<laughs>
अगं आणि तुझ्या भरतीचं काय झालं?
कसली भरती, हात मोडल्यापासून कसली ती भरती आणि भिरती सगळं बंद झालंय माझं.
हात मोडला? आणि कसं काय?
हा अगं बाई काय सांगू तुला, ते बाजरीचं दाणं करण्यासाठी मशीन आली होती, त्याची पेंडी वडता वडता पडली हातावर.
हां. अरे देवा. रवी, अरे तू एकटाच आलास आणि योगेश नाही आला?
तुला बोललो होतं ना तो नाही यायचा म्हणून. अगं तुला आकुडी.
बरं जाऊ दे, तुम्ही बोला, मी जाते घरी. तुमची दाजी वाट बघत बसले असते.
काय रे खादऱ्या, तुला यायचं होतं माझ्या बरोबर यायचं ना, मागून का आला?
जाऊ दे, बरं झालं आलास. तुला बघण्यासाठी माझं मन तीळ तीळ तुटत होतं.
काय पूजा, कळलं का? ज्याचा हात मोडतो त्याच्याच गळ्यात पडतो.
अरे योगेश, आता तरी राग सोड.
तुला सोडून देता येतं ग, पण मला नाही सोडून देता येत तुझ्यासारखं. म्हणून मनातल्या मनात कुजत असतो.
माझ्या लग्नामध्ये तोंड दाखवायला सुद्धा आला नाहीस. फक्त तुला बघता यावं यासाठी स्नेहसंमेलनाचा निमित्त घेऊन इथे आले मी. योगेश आपल्याला एकत्र नाही येता आलं, पण त्यामुळे तू आपल्या दोघांमधला गोडवा का कमी करतोयस? त्याने दुःख कमी होणार नाहीये, उलट मनाचा बोजा वाढतच जाईल.
खऱ्या प्रेमाच्या आठवणी मनाच्या बोचक्यात बांधून ठेवल्या ना, त्याचं वजन नाही होत.
अधूनमधून माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत जा. तुझ्याशी बोलण्यासाठी माझं मन हेलकावे घेत असतं.
तू निघून गेल्यापासून एखाद्या भकास माळरानावर शेंदूर लावून ठेवलेल्या देवासारखा गप्प पडलो होतो. तुझं तोंडही कधी बघायचं नव्हतं, तुझी कधी आठवणही काढायची नव्हती आणि तुझ्याशी बोलायचंही नव्हतं. पण आता तुझ्यासोबत बोलून बरं वाटतं. कधी कधी माझी आठवण काढत जा. कधी गुचकी लागलीस तर चेहऱ्यासमोर मला आणत जा.
चालतंय, येते मी.
योगेश, अ योगेश.
हां आलो बाबा. काय झालं बाबा? काय पाहिजे का तुम्हाला?
काय बी नको बरा, माझ्यासाठी तो आधीच काय कमी करतोय बाई. आजकालची पोरं आईबाबासाठी काय बी करीत नाही बघ. म्हातारं आईबाप म्हणजे त्यांना वजं वाटायला लागते. पण तू माझ्यासाठी लय केलं पोरा. पण ऐन उमेदीच्या काळात तुझ्यासोबत उभं राहायचं ते माझं असं झालंय बघ.
ते आपल्या हातात असतंय का बाबा?
पण एक गोष्ट आपल्या हातात आहे,
कोणती?
तुझं लगीन. हे बघ पोरा, लहानपणापासून तू बिनाईचा वाढला, तुला ना भाऊ ना बहीण, आणि माझं तरी कितीक दिवस उरलेत. एकदा का तुझं लगीन झालं का मी मरायला मोकळा झालो बघ.
अहो अशी मरायची भाषा काय करताय बाबा?
मला पोकाळ धीर देत बसू नको. तू आणि ती स्नेहा लगीन करणार होता, त्याचं काय झालं?
तिची परीक्षेची तयारी सुरू आहे. परत एकदा बोलून बघतो तिच्याशी.
जे काय करायचंय ते लवकर करा.
बर, मी तिच्यासोबत आजच बोलून घेतो. तुम्ही आराम करा. स्नेहा, मला वाटतं आपण आता लग्नाचा विचार करायला हवा. माझ्या बाबांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे. त्यांची शेवटची इच्छा आहे की त्यांच्या डोळ्यादेखत माझं लग्न व्हावं आणि त्यांची ही शेवटची इच्छा मला पूर्ण करायची. तसंही मी त्यांच्या मनाप्रमाणे शिक्षण पूर्ण करू शकलो नाही.
अरे योगेश, आत्ता आपल्याला लग्न करणं पॉसिबल होणार आहे का? तुला माहिती आहे पुढे जाऊन माझी CAची एक्झाम आहे आणि CAची एक्झाम किती टफ असते हेही तुला माहिती आहे. हे बघ, आता येत्या 6 महिन्यातला एकही दिवस मी वाया नाही घालवू शकत. अदरवाईज आत्तापर्यंत केलेली सगळी मेहनत पाण्यात जाईल.
CAची एक्झाम तू परत देऊ शकतेस स्नेहा, पण माझा गेलेला बाप परत नाही येऊ शकत.
आणि लग्न झाल्यावर सुद्धा तू CAची परीक्षा देऊ शकते ना?
नाही योगेश, नंतर नाही करू शकत मी. आणि आत्तापर्यंत ते कुठल्याच मुलीला जमलेलं नाहीये. ही फक्त धुळफेक आहे. आता लग्न बघायची इच्छा होत आहे, पुढे जाऊन नातवंड बघायची इच्छा होईल.
स्नेहा,
ओरडतोस काय योगेश? आपण सुसंस्कृत लोक आहोत.
म्हणजे तुला माझ्याशी लग्न करायचं नाहीये तर?
अरे मी तसं बोलते का तुला? मी म्हणते की अजून थोडे दिवस थांब, एवढंच.
माझ्या बापापेक्षा तुला CAची एक्झाम महत्वाची आहे तर?
अरे आपल्या दोघांपैकी एक जण सेट असणं जास्त गरजेचं आहे. आणि सध्या माझं माइंड पूर्णपणे प्रिपेअर आहे स्टडीसाठी, त्यामुळे मला असं वाटतं आत्ता तरी आपल्याला ही संधी घालवायला नको.
आपल्याला नाही, तुला. आणि आजपासून तुझा माझा संबंध कायमचा संपला.
अरे ऐकून तरी घे.
ऐकलं होतं मुली खूप प्रॅक्टिकल असतात, सेल्फिश असतात. आता प्रत्यक्षात अनुभवतोय.
योगेश, मी आपल्या भविष्याचा विचार करते.
तू कर तुझ्या भविष्याचा विचार.
योगेश.
योगेश, काय म्हणली रे स्नेहा?
लग्न करायचे पण स्नेहासोबत नाही बाबा.
का ती नाही म्हणली काय?
6 महिने थांब म्हणते. काय नाही, मी लग्न करेल. उद्यापासून दुसऱ्या पोरी बघायला सुरुवात करू.
योगेश.
बाबा, काय झालं बाबा? बाबा, बाबा, अहो मी तुमची शेवटचीच काय कोणतीच इच्छा पूर्ण करू शकलो नाही बाबा.
स्नेहा, खूप दिवसांनी आली इकडे.
6 महिने होऊन गेले. मी आत्ता घरी आली तेव्हा कळालं काका नाही येत म्हणून. आपली भेट झाली त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी दिल्लीला निघून गेली क्लासेससाठी आणि तूही नंबर बदललास. मला कळालंच नाही.
कळालं नाही तेच बरं झालं. कळून तरी काय केलं असतं.
अरे असं का बोलतोयस?
असं CA झालीस, अभिनंदन.
Thank you.
इकडच्या सगळ्या न्यूजपेपरमध्ये बातमी आली होती तुझी.
Thank you. आणि तू लग्न नाही केलंस?
नाही करायचं,
योगेश, मी आता लग्नासाठी पूर्णपणे तयार आहे.
पण माझी तयारी नाही आणि कधीच लग्नही करणार नाही. माझ्या घरातली एकमेव असणारी व्यक्ती म्हणजे माझा बाप, आणि तोही आता कायमचा सोडून गेलाय. त्यामुळे एकटेपणाची इतकी सवय झाली ना की आता कोणाचीच गरज वाटत नाही.
योगेश, मी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी CA झाली.
पण माझ्यासाठी माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण होणं खूप महत्त्वाचं होतं. उरलेल्या आयुष्यात तू कधीही CA झाली असतीस, पण माझा गेलेला बाप परत कधी येणार नव्हता हे तुला माहीत होतं. असो, आता माझ्याकडून हे नातं पूर्णपणे संपलंय. माझ्याकडून कुठल्याही अपेक्षा ठेवू नका. नमस्कार.